नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिक्षक भारती तर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद शिक्षकांची सहकारी पतसंस्था हडको येथे करण्यात आले.
हा चेक चेक केले होते आपण 87 जवळपास काहीतरी होते. आणि याही वर्षी त्याचप्रमाणे प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. आणि अध्यक्ष
या ठिकाणी आयोजन करतो. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की खूप मोठा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळतो आणि विशेषतः ही आपले की आपण घाटीसारख्या जिथं खरोखर जे गरजू आहे, ज्यांच्याकडे पैशाची अडचण असते, अशा घाटीला म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला आपण रक्तसंकलन करून देतो आणि आपल्या प्रतिसादाला आपल्या प्रतिसाद ते सुद्धा खूप देतात. त्यांना फोन केल्या केल्या ते रक्तदान शिबिराचं या ठिकाणी तात्काळ आयोजन करतात आणि आता सुद्धा आज सुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळेल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करू. आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय आपले नेते मार्गदर्शक आदरणीय दाने सर या ठिकाणी लाभले, उपस्थिती त्यांनी आपल्या या ठिकाणी दिली, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमचे भाऊजी कनकदंडे सर यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे रमेश जाधव यांचे मित्र कराड सर हे उद्योजक आहेत, हे सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि सर्वांचे आपण या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहिला आणि मला खात्री आहे की आपण आपले जे जवळचे मित्र मैत्रीण नातेवाईक असेल त्यांना या ठिकाणी आपण रक्तदानासाठी परावृत्त करसाल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपण रक्तदान या ठिकाणी आता सुरू करतो.
राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब, त्याचप्रमाणे देशातील सर्व महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज या रक्तदान शिबिरासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र आदरणीय त्याचप्रमाणे दुसरे प्रमुख अतिथी आदरणीय कराड सर, त्याचप्रमाणे शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश पाटील भुसारी सर, विभागीय अध्यक्ष महेंद्र बारवाल सर, पतसंस्थेचे चेअरमन रमेश जाधव सर, त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा सुषमाताई खरे मॅडम, त्याचप्रमाणे जागृती नेपे मॅडम, त्याचप्रमाणे कल्पना मगरे मॅडम, चेरेकर मॅडम, लड्डा मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष प्रशांत नरवडे व त्याचप्रमाणे सर्व संचालक, या ठिकाणी काही आमचे पत्रकार बांधव आणि या ठिकाणी रक्त संकलन करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व शासकीय महाविद्यालयाचे सर्व डॉक्टर आणि त्यांचे सर्व टीम. आज हे 10वं वर्ष आहे. हे गेल्या 10 वर्षापूर्वी संघटनेचं काम करत असताना प्रशांत नरवडे सर आणि आम्ही अशी चर्चा करत असताना त्यांच्याकडूनच असा सुरुवातीला हा प्रस्ताव आला की आपण शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या चळवळीमध्ये काम करत असताना, त्यांच्यासाठी काम करत असताना आपण सामाजिक देखील काहीतरी आपण केलं पाहिजे, सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा आपण काहीतरी आपलं योगदान असलं पाहिजे, म्हणून आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी घेऊ असं त्यांची संकल्पना होती. आणि 10 वर्षापूर्वी आपण ही या ठिकाणी अंमलात आणली. सुरुवातीला आपण जिल्हा परिषदेमध्ये सुरुवातीला 1-2 वर्ष आपण पूर्ण जिल्हाभरातून तिथं शिक्षक यायचे, जिल्हा परिषदेच्या हॉलमध्ये तिथं रक्त संकलन व्हायचं. मग नंतर हळूहळू याचा व्याप वाढत गेला. आता त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या तालुका शाखेचे पदाधिकारी त्या त्या त्यांच्या सोयीनुसार रक्तदान शिबिर घेतात. की आता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला सिल्लोडला पण रक्तदान शिबिर ते घेतात, कन्नडला घेतात, वैजापूरला घेतात, अशा अनेक तालुक्यामध्ये त्या त्या त्यांच्या सोयीनुसार ते तिथली तालुका शाखा घेतात.
मागून घ्या, पाठीमागून.
हो डॉक्टर सर.
हा संतोष.
सर झाले सर, बस. झोपून घ्या तुम्ही, तुम्हाला नंतर फोन.
सर, तुम्ही बसा ना.
बसायला काय अडचण नाही.
दाखवायचं काय?
झोपा सर, झोपून घ्या.
जास्त होते का? असं करायचं अजून घे.
वनारे सर, सेंटरवरून घ्या ना सर. वनारे सर, तुम्ही या ना.
सगळे आले.
सदावर्ते सर या इकडे. बाहेर सर, 2 मिनिटं फोटो घ्या, नंतर प्रेसमध्ये.
मला माझ्या मोबाईल मध्ये घे.
या इकडे. अरे या भाऊजी.
पाठीमागून घ्या.
वनारे सेंटर.
जाऊ कुठे?
मागे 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 सर, मागे.
आपल्या कॅमेऱ्यात घे संतोष.
या असं उभा आहे.
संतोष.
माझ्या ह्याच्यात घे. संतोष, माझ्या ह्याच्यात.
सेंटरमध्ये या.